शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारच्या कृषी आणि ग्रामीण विकास मंत्रालयाकडून चालवली जाते. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांना पी एम किसानच्या अठराव्या हप्त्याचे छत्तीस हजार रुपये मिळाले आहेत. आता पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकोणीसव्या हप्त्याचे वितरण केलं जाणार आहे. पी एम किसान सन्मान निधीच्या वितरणाचा कार्यक्रम बिहार राज्यात होणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचं हस्तांतरण बिहारच्या भागलपूरमध्ये आयोजित कार्यक्रमात केलं जाणार आहे. हा कार्यक्रम चोवीस फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात येणार आहे. सध्या देशभरात पी एम किसान सन्मान निधी योजनेचे नऊ कोटी सत्तर लाख सदस्य आहेत. एकोणीसव्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात एकवीस हजार कोटी रुपये पाठवण्यात येणार आहेत. जर तुम्ही पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला पी एम किसानचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यात विना अडथळा जमा व्हायचे असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणे आवश्यक आहे. तर हे होते मित्रांनो पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्ता मिळण्याबाबतची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.